Nasaratpur Hassapur गटग्रामपंचायत अंतर्गत हस्सापुर येथे नांदेड वाघी रोडवर सन 2009-2010 मध्ये 5 व्यापारी गाळ्यांचं निर्माण झालं. तेव्हापासून ते भाड्याने दिले. यासाठी कोणतीही संवैधानिक प्रक्रिया राबविली गेली नाही. तसेच हे वसूल केलेले भाडे ग्रामपंचायतीला जमाही केले नाही. या संबंधाने सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांना वारंवार विनंती केली असता सदर गाळे कुणालाही भाड्याने दिले नसल्याचे वारंवार सांगितले गेले. परंतु सदर प्रकरणी दिनांक 16 जानेवारी 2023 रोजी माननीय गटविकास अधिकारी वर्ग क्रमांक 1 पंचायत समिती नांदेड यांना श्री गोविंदराव किशनराव सोनटक्के, जिल्हाध्यक्ष मानवाधिकार सहाय्यता संघ यांनी आमरण उपोषणाची नोटीस देऊन चौकशीची मागणी केली.
त्या संदर्भात BDO ऑफिसने आम्हाला पत्र दिलं की 7 तारखेला आम्ही चौकशीला येऊ, तुर्त तुम्ही उपोषण मागे घ्यावे आणि आम्ही तुमचे प्रश्न सोडवू म्हणून आम्हाला पत्र देण्यात आलं. म्हणून आम्ही उपोषण तात्पुरतं मागे घेतलेलं आहे. आमच्या गावामध्ये जुन्या हसापूरमध्ये 10-12 वर्षाखाली दुकान गाळे बांधलेले आहेत. 12 वर्षापासून ते गाळे भाड्याने दिलेले आहेत, पण ते रिकामे आहेत म्हणून सांगतात. पण त्याचं भाडं कुठं गेलं, त्याचं डिपॉझिट कुठं गेलं, त्याची कुठंही त्याची एंट्री नाही आहे. तर त्या संदर्भामध्ये याची चौकशी करण्यावी आणि आलेला पैसा कुठं जमा केला आहे याची चौकशी करण्यात यावी. दुसरं महत्त्वाचं आहे की ग्रामपंचायतमध्ये पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की आउटवर्ड इनवर्ड हे रजिस्टर सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे जर रजिस्टर ठेवलं तर भ्रष्टाचाराला आळा बसतो, कारण बोगस पेपर्स बनणार नाहीत. वाटेत बसला की सरपंच कुठेही सक्क्या मारून देतो आणि वेळ आली तर हे मी दिलंच नाही म्हणून सांगतो. दुसरा मुद्दा आहे, गावात नाल्या वगैरे होतात, अनावश्यक ठिकाणी खर्च होतात, बोगस दाखवून बिलं उचलल्या जातात, याची सविस्तर चर्चा करण्यात यावी. गावात घर नंबर नाहीत, घर नंबर देत नाहीत. आम्ही आज 7-8 वर्षापासून म्हणतोय घर नंबर देत नाहीत, त्यामुळं ऑनलाईन करत नाहीत, 8 नंबर देत नाहीत, पावत्या देत नाहीत, 4000 वसूल करतात, 2000ची पावती फाडतात आणि बाकीचा तो भ्रष्टाचार करतात. तर आमचं आणखीन भरपूर काही प्रश्न आहेत, तरी आमची वरिष्ठांना, CEO साहेबांना, BDO साहेबांना, डेप्युटी CEO साहेबांना, आयुक्त साहेबांना विनंती आहे की आमच्या ग्रामपंचायतीकडं यांनी जास्तीत जास्त लक्ष देऊन पारदर्शकता आणून आमच्या गावातल्या नागरिकांना न्याय मिळवून द्यावा, हीच माझी विनंती आहे.
या नोटिशीला अनुसरून दिनांक 2 फेब्रुवारी 2023 रोजी ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत नसरतपूर हस्सापूर, तालुका जिल्हा नांदेड यांना पत्र क्रमांक 244 देऊन दिनांक 7 फेब्रुवारी 2023 रोजी विस्तार अधिकारी यांना चौकशीसाठी अभिलेखे उपलब्ध करून देण्याबाबत पत्र दिले.
दिनांक 7 फेब्रुवारी 2023 रोजी विस्तार अधिकारी श्री जे. एस. कांबळे हे हस्सापूर येथे चौकशीसाठी आले. दिनांक 16 जानेवारी 2023च्या पत्रातील मुद्दे 1 ते 12 या अनुषंगाने चौकशी, पंचनामा, जबाब हे होणे आवश्यक असताना फक्त भेटीचा सोपस्कार पार पाडून कोणताही पंचनामा न करता किंवा गावातील कुणाचाही जबाब न नोंदवता श्री जे. एस. कांबळे विस्तार अधिकारी हे परत गेले. श्री गोविंदराव किशनराव सोनटक्के यांनी ही चौकशी इन कॅमेरा व्हावी म्हणून फोटो कॅमेरा, व्हिडिओ कॅमेरा स्वखर्चाने आणला होता.
सगळे निकाल
विषय सोपा हा विषय.
त्याचे शूटिंग बंद करून चोर, भ्रष्टाचारी असणाऱ्या ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांना पाठीशी घालण्याचं काम विस्ताराधिकारी जे. एस. कांबळे यांनी केलं आणि शासनाने जी जबाबदारी त्यांना दिली आहे त्या शासनाचीही दिशाभूल करण्याचं काम विस्तार अधिकारी श्री जे. एस. कांबळे यांनी प्रामाणिकपणे केलं आहे. दिनांक 7 फेब्रुवारी 2023 रोजीच्या चौकशीचा अहवाल मिळावा म्हणून दिनांक 9 मार्च 2023 रोजी एक महिन्यानंतर मानवाधिकार सहाय्यता संघातर्फे जिल्हाध्यक्ष गोविंदराव किशनराव सोनटक्के यांनी माननीय गटविकास अधिकारी वर्ग 1 पंचायत समिती नांदेड यांना पत्र दिलं. पण गटविकास अधिकारी यांनी या मागणीला कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर दिनांक 14 जुलै 2023 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांना पत्र देऊन याच प्रश्नासंदर्भात आमरण उपोषणास बसण्याबाबत श्री गोविंदराव किशनराव सोनटक्के यांनी कळवले. हेच पत्र माननीय आयुक्त कार्यालयास सुद्धा देण्यात आले. त्याचा संदर्भ घेऊन दिनांक 9 ऑगस्ट 2023 रोजी माननीय उपायुक्त साहेब आस्थापना श्री सुरेश बेदमुथा, विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांना पत्र देऊन नियमानुसार कारवाई करून अर्जदार यांना कळविण्यात यावे असे सांगितले. गटविकास अधिकारी वर्ग 1 पंचायत समिती नांदेड यांचे पत्र क्रमांक 2864/2023 दिनांक 7 नोव्हेंबर 2023 प्रमाणे श्री विलास वाघमारे ग्रामसेवक यांना दिले असून दिनांक 20 नोव्हेंबर 2023 रोजी कार्यालयीन वेळेत विस्तार अधिकारी चौकशी कामी येत असून सर्व अभिलेखे उपलब्ध करण्याबाबत कळविले. त्यानुसार विस्तार अधिकारी श्री व्ही. बी. कांबळे हे दिनांक 20 नोव्हेंबर 2023 रोजी हस्सापूर येथे चौकशीसाठी आले. मागील चौकशीचा अनुभव लक्षात घेऊन मानवाधिकार सहाय्यता संघाचे जिल्हाध्यक्ष माननीय गोविंदराव किशनराव सोनटक्के यांनी याही वेळी फोटो कॅमेरा आणि व्हिडिओ कॅमेरा भाड्याने आणला होता. श्री व्ही. बी. कांबळे विस्तार अधिकारी चौकशीसाठी हस्सापूर येथे आले, पण यांनीही ना पंचनामा केला ना जबाब घेतले. ग्रामपंचायतीच्या गाळ्यासमोरच गावातील दोघे जण वाद वाढवण्यासाठी आले. सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांची त्यांना फूस होती, कारण त्यांचा आणि या चौकशीचा काहीही संबंध नव्हता.
बापाची प्रॉपर्टी नाही कोणाच्या, माझ्या बापाची प्रॉपर्टी आहे. हा, समजलं काय? काय गावठाण इकडून इकडे आहे, गावठाण इकडून इकडे आहे.
वाद कोणासोबत करणार नाही.
कागद आणा, कागद आणा.
मी इथं आलो, दुकानं बंद आहे, तेवढा रिपोर्ट देतो, बस संपलं.
मी सातबारा आहे माझ्या बापाची, माझ्या बापाची सातबारा आहे. हा, मग कोण सील करते? मग कोण सील करते? मग मी पाहतो ना. मी हा, कागद आण, कागद आण आधी. हा, माझ्या बापाची सातबारा आहे, माझ्या बापाची सातबारा आहे. हा, हा, काय जवळ आहे?
फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर यांना सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांनी रेकॉर्ड केलेला डाटा डिलीट करण्यास विस्तार अधिकारी श्री व्ही. बी. कांबळे यांच्यासमोर भाग पाडले.
काय सांगाल, ताना बिनाची भाषा करू नको तू.
तुम्ही काय सांगा, सांगू नका.
शूटिंग मीटिंगच्या नादी लागू नको तू.
नाही.
ताना बिनाची भाषा बोलू नको.
मी माझ्या मराठीतच आहो, मी माझ्या मराठीतच आहो.
हा, ताना बिनाची भाषा बोलू नको. काय सांगाल तुला, ताना बिनाची भाषा बोलू नको, मर्यादित राहून बोल.
मी सांगायला मग मराठीतच आहो, मी मराठीतच आहो.
हा, मर्यादित राहून बोल, ताना बिनाची भाषा बोलू नको.
कोणी बोलणार गेले?
ताना बिनाची भाषा बोलू नको, मर्यादित राहून बोल.
मी अंगावर चढून यायचं नाही. तुम्हाला बोललो मी, तुम्हाला मी बोललो होतो का?
ताना बिनाची भाषा बोलू नको, मर्यादित राहून बोल.
तुम्हाला बोललो का मी? तुम्हाला बोललोच नाही,
हा,
काढणार काढणार काढणार.
ताना बिनाची भाषा बोलू नको, मर्यादित बोलायचं, मर्यादित राहायचं.
तुम्हाला बोललोच नाही, तुम्हाला बोललोच नाही. मी नीटच बोललो होतो स्टार्टिंगला.
एक वेळा सांगितलं, 10 वेळा सांगितलं, 10 वेळा
हा वाद वाढत आहे हे पाहून ग्रामपंचायत सदस्या प्रतिभाताई कांबळे यांनी 112 क्रमांकावर फोन करून पोलिसांची मदत मागितली. त्याप्रमाणे पोलीस गाडी आली, पण जी चौकशी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ती तशी झाली नाही.
त्यांनी यांच्या सगळ्यांच्या समक्ष त्यांच्या मुद्दे चौकशी केली. स्पॉट पाहण्यासाठी मी आलो होतो. आता ते मी गाळ्याच्या तिथं गेलो, गाळे बंद होते, मी निघून आलो.
ते रेकॉर्डिंग दाखवा.
त्याच्यानंतर हे गल्लीमध्ये जिथं जिथं नाले रस्ते जे त्यांच्या तक्रारीमध्ये जे मुद्दे होते त्या अनुषंगानं स्पॉट पाहणी केली. माझं काम संपलं.
आमचं म्हणणं काय, हे म्हणणं करायला करू द्या.
आता हे बाकीचं त्यांचं काय म्हणणं काय नाही ते त्यांचं असेल, माझा काही संबंध नाही.
ह्या इकडे हे आता एक मिनिट, हे दुकान आहेत का नाही, हे तारीख आहे साहेब कधी आहे, आणि हे 10 वर्षांनी दुकान चालू आहे आणि आज रिपोर्ट लिहायले की दुकानं बंद केले, आता बंद केले, आम्ही आता व्हिडिओ आहे, आता बंद करून टाकले दुकानं.
माझ्याकडे फोटो आहे.
हे म्हणाले आम्ही बंद बंद
आता याने खोटं बोलताय साहेब.
काय मी नाही आता मी काय खोटं बोलू थांबा.
दुकानं म्हणून रिपोर्ट देतो, द्या म्हणलं.
मी काय खोटं बोललो?
काय बंद का केले ते?
एक एक मिनिट, एक.
बंद करायचे होते पहिलेच का आता केले?
नाही नाही,
हा.
नाही, आता केलं यांनी यायलेत म्हणून.
यांनी अहो हे दुकान चालू ना, हे तीन म्हणजे भाडं नाही काय नाही, 10 वर्षाचं आता हे तारीख आणि बंद करून टाकले.
हे पहा, हे आता केलं साहेब यायलेत म्हणून. हे लोकेशन बघा, हे बघा, हे लोक, हे बघा, या माणसानी आणि सरपंचानी मारायचा आम्हाला प्रयत्न केला.
आणि हे लोक आले अंगावर मारायला. हे दुकान आमच्या बाबाचे आहेत का तुमच्या बाबाचे आहेत का? हे गव्हर्नमेंटचे दुकान आहे, याला गव्हर्नमेंटनं फंड दिलेली सर या दुकानाला. आता ही मला सांगा नाही, यायचं काम आहे, चौकशी करणे संपलं. आता ह्या लोकांनी अंगावर कशाला यायचं?
त्यांनी देतील ना चौकशी
हो,
हा देतील ना.
करून. त्यांनी अहवाल त्यांनी तुम्हाला जे मागितले काय त्याप्रमाणे अहवाल देतील त्यांनी ते.
मग हे लोक आले ना आपल्या अंगावर मारायला, हा हा देतील ना ते. बाबा हे 5 दुकान आहेत, हे लोक म्हणाले की दुकान आमचे आहेत.
हो. हो.
आता मग ते तुमचं लिहून द्या म्हणलं ऑफिसला, आणि ठरेल ना बाबा हे फोटोग्राफी आहे नाही, आणि हे दुकान चालू मध्ये तारीख दुकान सरकारी.
काही ठरेल ना ते कोणाचे काय नाही, त्यांनी आलेच ना ते हे करण्यासाठी. हो.
विस्तार अधिकारी श्री VB Kamble यांनीही शासनाची फसवणूक केली आहे. जी जबाबदारी त्यांना या दिवशी दिल्या गेली होती ती जबाबदारी पार पाडण्यात ते असफल ठरले किंवा त्यांनी मुद्दाम तशी टाळाटाळ केली. सदर चौकशी पूर्ण न झाल्याने दिनांक 21 नोव्हेंबर 2023 रोजी माजी मंत्री महाराष्ट्र श्री DP Sawant साहेब यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांना विशेष पत्र देऊन अर्धवट राहिलेली चौकशी इन कॅमेरा पूर्ण करण्याबाबत विनंती केली, पण तरीही प्रशासन जागचे हलले नाही. दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यासमोर सदर प्रकरण दाखल करण्यात आले. त्यावर 3 फेब्रुवारी 2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांनी आपला निकाल दिला. या निकालात त्यांनी वादी म्हणजेच गोविंदराव किशनराव सोनटक्के यांनी दाखल केलेल्या पुराव्याची पाहणी केली असता सदर ग्रामपंचायतीच्या गाळ्यावर अतिक्रमण असल्याचे दिसून येते ही बाब अधोरेखित केली. यावरून यापूर्वी चौकशीला आलेले विस्तार अधिकारी श्री JS Kamble, विस्तार अधिकारी श्री VB Kamble, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच ह्या सर्वांनी मिळून महाराष्ट्र शासनाची तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांचीही शुद्ध फसवणूक केल्याचे सिद्ध झाल्याने सरपंच, उपसरपंच, सदस्या यांना पदावर कार्य करण्यास अनर्ह ठरविले. आता ही लढाई पुढील टप्प्यावर आली आहे. सरपंच, उपसरपंच, सदस्या, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी वेळोवेळी महाराष्ट्र शासनाची फसवणूक करून वेळ काढण्याचं काम केलं आहे. त्यांना ही सवय झाली आहे. अजूनही ते विविध मार्गांनी शासनाची दिशाभूल करण्याच्या योजना आखत आहेत. खोटे दस्तऐवज तयार करणे, खोटे पुरावे तयार करणे, खोटे रेकॉर्ड तयार करणे आणि ते शासनाच्या कामकाजात सादर करणे या बाबीची त्यांना सवय लागली आहे. परंतु सत्याला प्रमाण देण्याची काहीही गरज पडत नाही.
हा व्हिडिओ स्पष्टपणे सांगत आहे की ग्रामपंचायतीने उभारलेल्या दुकानांवर अतिक्रमण होते. त्यामध्ये Shriram trading company proprietor Govind Marotrao Kakade, mobile क्रमांक 9765557772, 7038557772, पत्ता हस्सापूर, तालुका जिल्हा नांदेड यांचे अतिक्रमण 3 दुकानांवर, तर श्रीराम मंदिराला लागून Dhanashree automobiles and Hero Honda servicing centre यांचे अतिक्रमण प्रोप्रायटर विश्वनाथ घोरबांड आणि प्रोप्रायटर ज्ञानेश्वर पांचाळ यांचे 2 गाळ्यांवर अतिक्रमण स्पष्टपणे दिसून येते. या पाचही गाळ्यांचे भाडे वसूल केलेले आहे, परंतु शासनाला ते जमा केलेले नाही. यावरून हा भ्रष्टाचार स्वयंसिद्ध होतो आणि शासनाची दिशाभूल केली हे स्पष्टपणे या ठिकाणी दिसून येते. ग्रामपंचायतीचे झालेले आर्थिक नुकसान, शासनाची वरिष्ठ स्तरापर्यंत झालेली फसवणूक या संदर्भाने पुन्हा एकदा सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर कारवाई होते का हे पाहणे आता रंजक ठरणार आहे. URJA VEDH, Hassapur.